न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. अनैतिक संबंधातून प्रियकराने केली प्रेयसीची हत्या. संशयास्पद मृत्यू झालेल्या महिलेची पोलिसांच्या तपासामध्ये 24 तासाच्या आत प्रियकराला केले अटक. घाटंजी शहरालगत खापरी येथील इस्तारी नगरमधील एक घरात संशयास्पद मृतदेह आढळला. या घटनेने शहरात व गावात खळबळ उडाली आहे. सदर महिलेचा मृत्यू नेमका कशाने झाला हा चर्चेचा विषय होता. आज दिनांक रोजी काल झालेल्या संशयास्पद महिलेचा मृत्यूचा पोलिसांनी तपास हाती घेतला असता पोलिसांनी आपले तपासचक्र शोध घेतला असता मृत्यूचे नेमके कारण प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचे निदर्शनात आले.
सर, काल इस्तारी नगरमध्ये 28 वर्षीय विवाहित एक महिलेचं स्वतःच्या भाड्याच्या खोलीत राहत होती मुलावर, तिचं एकत्मित आकस्मिक मृत्यू आणि बॉडी सापडली आणि त्यानंतर पोलिसामध्ये तक्रार करण्यात आली आणि पोलीस पंचनामा करून तिथं त्या तिचा मृतदेह पुढील तपास आणि उत्तरणीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय घाटंजी इथं पाठवला आणि सर्वांना संशय होता की हा घातपात आहे का कसं काय, आणि आज तुम्ही त्याचा छडा लावला, तर कसं काय प्रतिक्रिया सांगा आपली.
काल ज्यावेळेस मृतकचे वडील आमच्या पोलीस स्टेशनला आले, साधारणतः 9-9:30 वाजता ते पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी तक्रार नोंदवली की त्यांची मुलगी इस्तारी नगर येथे जी भाड्याने राहत होती त्या घरात तिचा मृतदेह आढळला आहे. त्यावेळेस सर्वप्रथम त्यांना आम्ही विचारणा केली की आपल्याला काही संशय वाटतो का वगैरे, तर त्यांनी सांगितलं की ती आजारी असल्यामुळे ती लग्नाला आलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना काही असा संशय त्याच्यावर नव्हता. पण ज्यावेळेस आम्ही पोलीस पाठवले, SI Dakhore तिथं गेले, <clears throat> उत्तरीय तपासणी त्यांनी केली, कोणत्याही प्रकारच्या झटापटीच्या किंवा मृतकच्या याच्यावर काही अशा खुणा आढळून आल्या नाही. फक्त संशयास्पद अशी एक बाब होती की तिच्या नाकातनं रक्त आलेलं होतं, ती एक बाब आम्हाला संशयास्पद वाटत होती. पण <clears throat> मृतकच्या वडिलांनी सुद्धा तोपर्यंत काही जास्त संशय व्यक्त केलेला नव्हता. डॉक्टरांकडे आम्ही ज्यावेळेस पाठवलं उत्तरदेह, तर डॉक्टरांनी पण ओपिनियन आम्हाला दिलं नाही. परंतु आमचं सारखं मनात, माझ्या आणि माझ्या कर्मचाऱ्यांच्या मनात थोडासा एक होता की संशय निर्माण होत होता की तिच्या नाकातनं रक्त का आलं.
संशय होता,
त्यामुळे मी एक दोन डॉक्टरांशी सुद्धा बोललो, डॉक्टरांनी 2-3 कारणं सांगितले मला. आणि जी काय आमची पोलीस खात्याची जी <clears throat> संशयानं पाहण्याची वृत्ती होती तिचाच फायदा आज आम्हाला झालेला दिसून येतो. आम्ही जे सारखं संशयानं पाहत असताना त्या वृत्तीचा आणखी दुसऱ्या अँगलने विचार केला आणि आज मृतकचे वडील आणि <clears throat> त्यांचा मृतकचा मुलगा हे दोन्ही पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी पण आम्हाला काही थोडीशी माहिती वेगळी दिली.
हां सर. हां,
त्याच माहितीच्या आणि आमच्या संशयाच्या आधारावर आम्ही आज <clears throat> त्या मृतकचा ज्यांनी खून केला आहे त्या <clears throat> व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास SP साहेब आणि DPO साहेबांच्या मार्गदर्शनात हो
घातपात. हां, आरोपी सापडलेला आहे, डिटेन केला आपण नाही सर?
अटक केला आहे आरोपीला.
ठीक आहे सर. आणि म्हणजे पोलिसाकरतानी आज एक ह्या माहिती मधला म्हणजे छडा लागण्यात आला, नाहीतर काही गोपनीय माहिती होती पूर्ण?
पोलिसांच्या संशयवृत्ती आणि काही गोपनीय माहिती आणि काही आज प्राप्त झालेली मृतकच्या वडिलांकडनं आणि म्हणजे मृतकच्या मुलाकडनं जी काही थोडीफार माहिती मिळाली त्याच्या आधारावर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
हां, ते एक मर्डर केस असून आरोपीला अटक करण्यात आली.
हो.
ठीक आहे सर.